नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, लोकसभा निवडणुका दारात उभ्या आहेत आणि अशा वेळेला ज्या निर्णयामुळे किंवा ज्या धोरणामुळे मतं गमावण्याची भीती आहे किंवा ज्यावरून काहूर माजवलं जाऊ शकतं असे निर्णय सहसा घेतले जात नाहीत. पण घेतले जात नाही त्याचं कारण असं असतं की सत्तेत बसलेल्या माणसाला आपल्या सत्तेला धोका आहे असं वाटत असतं, आपली सत्ता डळमळीत आहे असं वाटत असतं आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारे आपल्याकडे मतदारांनी पाठ फिरवू नये किंवा आपल्याविरुद्ध काहूर माजवलं जाऊ नये या दहशतीखाली धाडसी निर्णय घेण्याची हिंमत सत्ताधाऱ्यांमध्ये नसते. तुम्हाला आठवत असेल की शाहीनबाग नावाचं प्रकरण हे करोनाची बाधा सुरू होण्यापूर्वी किंवा लॉकडाऊनपूर्वी गाजलं होतं. कित्येक महिने दिल्लीच्या शाहीनबाग भागामध्ये मुस्लिम महिला, मुलं, गृहिणी, पुरुष रस्त्यावर येऊन बसले होते. वाहतूक बंद केली होती, तिथल्या नागरिकांची जीवनशैली अडवून ठेवली होती. इतकं टोकाचं झालं होतं शाहीनबाग. आणि कशाला झालं होतं तर त्यावेळेला भारत सरकारने, मोदी सरकारने दोन तीन कायदे नवे केले होते. सी ए ए म्हणजे नागरिक नागरिकत्व सुधारणा कायदा, सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट असं त्याचं नाव आहे. त्याच्याबरोबरच एन आर सी नावाचा एक कायदा, एन आर सी म्हणजे नॅशनल सिटीजन रेकॉर्ड असं काहीतरी आहे. या दोन गोष्टी म्हणजे मुस्लिमांची कोंडी, मुस्लिमांवर अन्याय असा कांगावा करून देशभर आधार आदळआपट करण्यात आली. आणि त्यातलं सगळ्यात मोठं भडक आंदोलन हे शाहीन बागमध्ये झालं होतं. शेवटी करोना आणि लॉकडाऊन झाल्यानंतर सगळी पळापळ झाले आणि शाहीनबाग आंदोलन संपलं. पण त्या सी ए आंदोलन सी ए कायद्याचं अंमलबजावणी करण्यात त्यामुळे मधला काळ गेला. मोदी सरकार सत्तेत आल्यापासून हे नवे कायदे जसं तीनशे सत्तर होतं तसंच C A N R C वगैरे कायदे करण्यात आले. पण मधला जवळजवळ दोन वर्षाचा करोना काळ आणि वेगवेगळ्या गोष्टीमुळे ते कायदे अंमलात आणले जात नव्हते. त्यावरून जे राजकीय काहूर माजवलं जात होतं, जनमानसात विष कालवलं जात होतं, त्यामुळे ह्या कायद्यांची अंमलबजावणी मागे पडली होती. सी ए ए म्हणजे नागरिकत्व कायदा जो आहे यापूर्वी भारताबाहेरचा कोणी इकडे आला तर त्याला नागरिकत्व देण्यासाठी जे काही कायदे केले होते त्यामध्ये सुधारणा करून, म्हणजे मला वाटतं श्रीलंकेतून जेव्हा बरेच तमिळ त्या टायगर आणि ह्या सगळ्या आंदो लिट्टेच्या आंदोलनामुळे पळून आले तर त्यांना भारतात सामावून घेण्यासाठी कायदा करण्यात आला होता. असे काही कायदे आहेत. तर त्यामध्ये आत्ता जो कायदा केला आहे त्यामध्ये अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तान यातून जीव मुठीत धरून धार्मिक छळवादामुळे, अत्याचारामुळे पळून आलेले जे शीख, ख्रिश्चन, हिंदू, बौद्ध असतील त्यांना भारताचं नागरिकत्व द्यायचं अशी तरतूद या कायद्यामध्ये आहे, सी ए एमध्ये. पण त्यामध्ये मुस्लिम हा धर्माला वगळण्यात आलं म्हणून तो मुस्लिमांच्या विरुद्ध आहे असं ठरवलं गेलं. पण मुस्लिम हा भारतातला मुस्लिम की अफगाणिस्तानातला, अफगाणिस्तान, पाकिस्तान किंवा बांगलादेश या तिन्ही देशामध्ये जे सत्तारूढ लोक आहेत, सत्ताधारी आहेत, ते स्वतःला इस्लामिक रिपब्लिक मानतात. तिथल्या मुस्लिम बहुसंख्याकांचं राज्य आहे. अशा वेळेला तिथे इस्लाम धर्म पाळणाऱ्यांवर धार्मिक अत्याचार किंवा धार्मिक अन्याय होऊ शकत नाही. त्यामुळे आपल्यावर धार्मिक अन्याय होतो म्हणून एखादा मुस्लिम आला इथे तर त्याला आश्रय देण्याचं, नागरिकत्व देण्याचं काहीही कारण उरत नाही. कारण जर तू मुस्लिम असशील आणि तुला इस्लामची काय ते धर्माचरण करण्यामध्ये तिथे आडवं येत असेल सरकार किंवा अन्याय होत असेल तर तो हिंदूंनी न्याय कसा द्यायचा किंवा सेक्युलर देशाने कसा न्याय द्यायचा? पाकिस्तान असो, बांगलादेश असो किंवा अफगाणिस्तान असो, इथून शेकडोच्या संख्येने सातत्याने शीख, बौद्ध, हिंदू, ख्रिश्चन भारतात येत असतात, आश्रयाला येत असतात आणि मग जायला तयार नसतात. अशा लोकांना भारताचं नागरिकत्व द्यावं ही भूमिका आहे. आपण बातम्या अधूनमधून वाचत असतो, आपल्याकडे लव जिहाद नावाचा प्रकार आपण ऐकतो, पण पाकिस्तानामध्ये हिंदूंच्या मुली घरातून पळवून न्यायच्या, जबरदस्तीने एखाद्या मुस्लिमाशी त्याचं लग्न, त्याचं ल त्या मुलीचं लग्न लावायचं, त्यासाठी तिचं धर्मांतर करायचं, हा जो अन्याय अत्याचार चालतो याच्या बातम्या लपून राहिलेल्या नाहीत. त्यामुळे ज्यांना तिथे हिंदू म्हणून जगायचं आहे आणि त्यांना हिंदू म्हणूनच अन्याय होतो, शीख म्हणून अन्याय होतो, त्यांना भारतात आश्रय द्यावा एवढीच या कायद्याची कल्पना आहे.
पण इथले मुस्लिम नेते, धर्मांध नेते म्हणतात हा मुस्लिम विरोधी कायदा आहे, जगभरच्या मुस्लिमांना भारतात आमंत्रित करावं आणि आश्रय द्यावा म्हणजे मुस्लिमांवर अन्याय होणार नाही का? हा जगभरच्या कोणालाही खुले आम भारतात नागरिकत्व देण्यासाठी केलेला कायदा नाही आहे. ज्यांना आपल्या देशामध्ये इस्लामचं वर्चस्व आहे म्हणूनच हिंदू म्हणून सामान्य नागरिक म्हणून नाही, दुय्यम नागरिक म्हणून नाही, तर कचऱ्यासारखं वागवलं जातं. त्यांना हिंदू म्हणून जगण्याचं, शीख म्हणून जगण्याचं स्वातंत्र्य म्हणजे हा कायदा आहे. पण तो मुस्लिम विरोधी आहे. तो असेल पाकिस्तानातल्या मुस्लिम विरोधात असेल, पण इथल्या मुस्लिमांचा त्या कायद्याशी कसलाही संबंध नाही. ज्यांच्याकडे आधीपासून मुस्लिम असूनही भारताचं नागरिकत्व आहे त्यांच्यावर यात कुठला अन्याय झाला आहे? त्यांचं नागरिकत्व या कायद्यामुळे काढून घेतलं गेलं का नाही घेतलं गेलं ना? इथल्या शिखांचं नागरिकत्व काढून घेतलं गेलेलं आहे. त्यामुळे या कायद्यामुळे मुस्लिमांवर अन्याय होतो, मुस्लिमांशी पक्षपात होतो असं म्हणायचं काही कारण नाही. या देशातलं सरकार आणि या देशातले कायदे हे इथल्या नागरिकांसाठी आहेत, ते कुठल्याही धर्माचे असोत. आणि त्यामुळे नागरिकत्व देण्याचा जो विषय आहे तो कुठल्याही धर्माशी संबंधित नाही आहे. हा, पण ज्या जे धर्म भारतात आहेत, जे धर्म ऑलरेडी भारतात आहेत, पण शेजारच्या देशामधले इस्लामी राज्यकर्ते, मुस्लिम राज्यकर्ते त्यांना धार्मिक स्वातंत्र्य नाकारतात आणि वेगळ्या धर्माचे आहेत म्हणूनच अत्याचार करतात, त्यांना त्यांच्या त्यांच्या धर्माचं स्वातंत्र्य मिळावं आणि सन्मानपूर्वक जगता यावं, एक नागरिक म्हणून जगता यावं म्हणून बहाल केलेलं नागरिकत्व, असं हे कायद्याचं स्वरूप आहे. पण त्यावर एवढं काहूर माजवण्यात आलं आणि ते काहूर फक्त मुस्लिम धर्मांध नेत्यांनी माजवलं असं बिलकुल नाही. स्वतःला सेक्युलर मानणारे किंवा धर्मांधतेच्या विरुद्ध असलेले आपल्या देशातले पुरोगामी पक्ष हे त्या धर्मांध मुस्लिम नेत्यांच्या समर्थनाला उभे राहिले आणि त्यातून हे काहूर माजवण्यात आलं होतं. पण पुढल्या काळात करोना होता, इतर गोष्टी होत्या, त्यामुळे त्या कायद्याचं अंमलबजावणी करणं अवघड होऊन बसलं होतं. पण असा काहूर माजवलं जाऊ शकतं असा जो कायदा होता त्याची अंमलबजावणी करायची का कुठलाही कायदा जेव्हा सरकार संमत करतं, संसदेमध्ये संमत करतं, तेव्हा त्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी एक नियमावली तयार करावी लागते.
सरकार म्हणजे फक्त मंत्रिमंडळ नसतं. सरकार चालवण्यासाठी जे देशाच्या कानाकोपऱ्यात पसरलेलं प्रशासन आहे, राज्याचं असेल, केंद्राचं असेल, पोलीस प्रशासन असेल, त्यांनी एखाद्या कायद्याची अंमलबजावणी कशी करावी यासाठीची नियमावली ही मूळ कायद्यापेक्षा वेगळी असते, स्वतंत्र असते आणि त्या नियमावलीनुसार त्या सर काय ते यांना काम करावं लागतं. तर ती नियमावली जोपर्यंत बनवली जात नाही, रूल्स अँड रेग्युलेशन्स, तोपर्यंत त्या कायद्याची अंमलबजावणी होत नसते. तर अशा या सी ए ए कायद्याची अंमलबजावणी मध्यंतरी जेव्हा संसदेचं अधिवेशन झालं त्यावेळेला बनवण्यात आली आणि ती संमत झाली. आता त्यानुसार या कायद्याची अंमलबजावणी करायची हा निर्णय झालेला आहे आणि त्याची अंमलबजावणी लगेच निवडणुकीच्या दरम्यान पण सुरू करण्याचा निर्णय राजपत्रातून घोषित करण्यात आलाय आणि त्यामुळे काय काहूर माजेल याची फिकीर आणि पर्वा मोदी सरकारने केलेली नाही आहे, लक्षात घ्या. निवडणूक तोंडावर असताना अरे हा मतदार, ह्या समाज घटक, तो त्या धर्माचा मतदार हा आपल्या विरुद्ध जाईल अशी भीती मोदी सरकारला वाटलेली नाही. कुठलंही सरकार सत्ताधारी हे असे धाडसी निर्णय निवडणुकीच्या तोंडावर घेत नसतात, पण मोदी सरकारने तो निर्णय घेऊन दाखवलेला आहे. निर्णय अर्थात कायदा झाला तेव्हाच घेतलेला आहे. त्या निर्णयाची अंमलबजावणी ऐन निवडणुकीच्या तोंडावर करणं याला धाडस म्हणतात. कोणीतरी कोर्टात जाईल, कोणीतरी अमुक करेल, कोणीतरी तमुक करेल. अर्थात याविषयी सुप्रीम कोर्टात वगैरे जाऊन सुद्धा झालेलं आहे. पण लोकशाहीमध्ये जे सत्ताधारी असतात ते निवडणुकीला घाबरत असतात. आपल्या विरुद्ध लोकमत जाईल का, लोकमत बिथरून जनमानसात आपल्या विरुद्ध प्रतिक्रिया उमटतील का याची भीती असलेले सत्ताधारी कठोर निर्णय किंवा कठोर कायद्याची निर्णयाची अंमलबजावणी करायला नेहमी घाबरत असतात. हा निर्णय लगेच निवडणूक काळात अंमलात आणण्याचं जे धाडस मोदी सरकारने आणि मोदी सरकारचे कठोर गृहमंत्री अमित शहांनी दाखवलेलं आहे, त्याचं रहस्य थोडं समजून घेणं आवश्यक आहे आवश्यक आहे. मित्रांनो, मध्यंतरी जे लोकसभा निवडणुकी पूर्वीचं संसदेचं शेवटचं अल्पकालीन अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये शेवटचं भाषण करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं होतं की पुढल्या काळात, पुढल्या टर्ममध्ये अतिशय कठोर, धाडसी आणि मोठमोठे निर्णय होणार आहेत.
पण ती निवडणूक संपून ती तिसरी टर्म सुरू होण्यापूर्वीच आजच्या मोदी सरकारने जर कठोर आणि धाडसी निर्णय हे अंमलात आणायला सुरुवात केली असेल तर त्यातून आपल्याला सगळ्यात पहिला सिग्नल किंवा संकेत हा मिळतो की या सरकारला आपण तिसऱ्यांदा लोकसभेत निर्णायक बहुमत मिळवणार आहोत याचा कमालीचा आत्मविश्वास आहे. समाजातला हा घटक तो घटक, त्या धर्माचे या धर्माचे, या पक्षाचे त्या पक्षाचे लोक आपल्या विरोधात जातील आणि त्यामुळे बहुमत गमावं लागेल आणि आपल्या हातून सत्ता जाईल, या भीतीचा मागमूस आजच्या सत्ताधारी भाजपमध्ये दिसत नाही, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आचारसंहिता लागलेली नाही, पण अशा वेळेला जागा वाटपावरून वितंड वाद होतोय दिसल्यानंतर हरियाणामधलं संयुक्त सरकार मोडण्याची हिंमत मोदी आणि शहांनी दाखवलेली आहे. आणि हरियाणामध्ये ही राजकीय उलथापालथ होत असताना भाजपचे सर्वोच्च नेते नरेंद्र मोदी हे दिल्लीत सुद्धा नव्हते, ते पोखरणला भारतीय सेना दलाचे जे काय युद्ध प्रयोग होते ते बघायला गेले होते आणि इकडे हरियाणामध्ये चंडीगडमध्ये राजकीय उलथापालथ चालू होती. ह्या दोन गोष्टींकडे तुम्ही बारकाईने बघितलं आणि समजून घेतलं तर एक गोष्ट लक्षात येते की मोदी आणि शहा हे निवडणूक आहे म्हणून घाबरलेले अजिबात नाहीत. घाबरले म्हणून त्यांनी नितीश कुमारांना परत एन डी एमध्ये आणलं. हे इतके घाबरलेत की दुसऱ्या पक्षातले अशोक चव्हाण वगैरेंची फोडाफोड करून आपल्या पक्षात आणतायत. बाबा सिद्दीकी आणला, तिकडे कोण चंद्राबाबू नायडू आणला, कारण मोदी आणि शहा घाबरलेत. ही जी मीडियामधून चर्चा चालते माध्यमातून किंवा सोशल माध्यमातून, त्या मूर्खांना एक गोष्ट कळत नाही, खरोखरच जर लोक सत्तेत बसलेले घाबरले असते तर त्यांनी अशा निवडणुकीच्या तोंडावर हरियाणामध्ये एवढा मोठा सत्ता पालट केला नसता किंवा सी ए ए अंमलात आणण्याची हिंमत दाखवली नसती. उलट उलट हा कठोर निर्णय जे सरकार आज अंमलात आणतं ते सरकार तिसरी टर्म अधिक बहुमताने मिळाले तर किती प्रचंड मोठे धाडसी निर्णय जे देशहिताचे असतील ते बेधडक घेईल याची साक्ष सी ए एच्या अंमलबजावणीतून मोदी सरकार देते. ते भारतीय जनतेला कुठल्याही धर्माचे समाजाचे असोत त्यांना आश्वस्त करते की आम्ही निवडणुका समोर असताना सुद्धा मतांचे लाचार नाही आहोत.
देशाला विकासाच्या आणि प्रगतीच्या मार्गावर पुढे पुढे नेऊन अधिक सामर्थ्यशाली बनवायचं असेल तर सरकारला धोरणात्मक आणि अंमलबजावणीच्या दृष्टीने अतिशय कठोर आणि धाडसी निर्णय घ्यावे लागतात. सरकार पडेल का, बहुमत जाईल का या भीतीने घाबरलेले भेदरलेले सत्ताधारी हे कुठलेही गंभीर धोरणात्मक निर्णय घेऊ शकत नाहीत. आणि म्हणून भाजप हा धाडसी निर्णय घेऊ शकतो आणि जे काय जगामध्ये सामर्थ्यशाली देश म्हणून, राष्ट्र म्हणून भारताला पुढे आणायचं आहे ते भाजपच आणू शकतो, कारण भाजप निवडणुकीच्या पराभवाला घाबरत नाही. जेवढा जनतेने मोदींवर विश्वास दाखवलाय, भारतीय जनता पक्षावर विश्वास दाखवलाय, तेवढाच निवडणुकीच्या तोंडावर मोदी आणि शहा आणि भारतीय जनता पक्ष मतदारावर विश्वास दाखवतोय. याचा सगळ्यात मोठा पुरावा, पोचपावती म्हणजे सी ए एच्या अंमलबजावणीची घोषणा आहे. त्याचं राजकीय विश्लेषण, कोण रागावतील कोण नाही, ह्यांच्या विरुद्ध आहे त्यांच्या बाजूने आहे, ही चर्चा सोडून द्या. पोलरायझेशन, ध्रुवीकरण या गोष्टी बाजूला ठेवा. सत्तेत बसलेले सत्ताधारी राजकारणी यांच्यातला जो आत्मविश्वास आहे आणि मतदारांवर विश्वास आहे त्याकडे आज गंभीरपणे बघणं आवश्यक आहे. मग तुम्ही मोदींचे सत समर्थक असा किंवा विरोधक असा, भाजपचे पाठीराखे असा किंवा कट्टर भाजप विरोधी असा, तुम्हाला भाजपला हरवायचे बिलकुल हरकत नाही, पण तरीही त्यासाठी ऐन निवडणुकीच्या लढाईत उतरताना भारतीय जनता पक्ष किंवा त्यांचे नेते कुठले निर्णय कुठल्या वेळी घेत आहेत, कुठल्या परिस्थितीत घेत आहेत, त्याचं बारकाईने परिशीलन केलं पाहिजे. तर तुम्हाला निवडणुकीत उतरणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या आत्मविश्वासाचा अंदाज येईल. आणि जेव्हा इतक्या आत्मविश्वासाने कोणी निवडणुकीच्या रिंगणात उतरतो आणि मत विरुद्ध जाईल याची पर्वा करत नाही, तेव्हा समोरच्याला विचार करावा लागतो याच्या आत्मविश्वासाला तडा कसा जाईल, आणि मग तुम्हाला त्या आत्मविश्वासाला तडा देणारी भूमिका घेता येते. निवडणुकीत कुठची रणनीती ठरवायची, बनवायची हे याचा अंदाज येतो. पण तो नेक न करता ध्रुवीकरण, मुस्लिम विरोधी असल्या हेडलाईन किंवा घोषणा देऊन भाजपला हरवता येणार नाही किंवा मोदी आणि शहा यांना भयभीत करता येणार नाही. आपण घाबरलेले नाही म्हणूनच इतके धाडसी निर्णय अतिशय कठोरपणे अंमलात आणण्याचं पाऊल आम्ही टाकतोय हे मोदी शहा दाखवत आहेत.
लोकसभा निवडणूक ही आपल्यासाठी किती सोपी आहे की धोका पत्करून आम्ही निवडणुकीत जातोय, सत्ता गेली परवा नाही, हे जनतेला दाखवताना त्या जनतेचा विश्वास अधिक संपादन करण्याची भूमिका आहे आणि ती भूमिका समजून घेतली तरच त्यांच्याशी टक्कर घेता येईल, नाहीतर कातळावर किंवा भिंतीवर डोकं आपटण्यापलीकडे विरोधी पक्षाला काहीही साध्य करता येणार नाही. हां, मीडियामध्ये हेडलाईन्स मिळतील, टाळ्या मिळतील अशी मनोरंजक वाक्य बोलून भाजपला हरवता येणार नाही. त्यासाठी यासारखे हरियाणा किंवा सी ए हे जे निर्णय आहेत त्यामध्ये कुठची हिंमत आहे आणि ती हिंमत कुठून येते त्याचा शोध घेतला पाहिजे. ती हिंमत म्हणजे मतदारावर मोदी शहांनी दाखवलेला विश्वास आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.